मित्रो नमस्कार. मी आज आपल्याला एक वेगळीच कहाणी सांगणार आहे. हो, ती कहाणी ऐकली पाहिजे, सांगितली पाहिजे, कळली पाहिजे यासाठी. कारण काय, उचलली जीभ आणि लावली टाळूला असं म्हणून बोलणाऱ्यांची संख्या कमी नाहीये. वाटेल ते बोलायचं, वाटेल ते बोलायचं हा शब्द जरा कमी पडतो इथे, वाटेल ते बरळायचं आणि अशा बरळणाऱ्या माणसांना मीडिया वारेमाप प्रसिद्धी देत राहतो आणि अशा लोकांचं किती खोटं ठरतं हे तुम्हाला मला सांगायचं आहे. अर्थात यात मी राजकारण्यांना घेणार आहे, ज्योतिषांना घेणार आहे आणि सगळ्यांना सांगणार आहे की आपण नेमकं काय म्हणत होतात आणि काय घडलंय. मंडळी, काही लोक खरं सुद्धा बोलत असतात, तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकणार नाहीत असं सांगणाऱ्या एक विदुषी होत्या, ज्योतिषी होत्या. मी त्यांचा व्हिडिओ दाखवणार नाहीये यासाठी की त्या त्यांच्या यूट्यूब चॅनलवर बोललेले आहेत. जोशी नावाच्या एक ज्योतिषी आहेत ज्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या केतूचा मोठा प्रॉब्लेम आहे आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकणार नाहीत असा दावा केला होता. त्यांचा दुसराही दावा आहे, 6 महिने बघा, 6 महिन्यात ते जातील, बघूया काय होतंय ते, 6 महिन्याचा वेळ आहे पण होणार नाहीत, हा त्यांचा जो दावा होता तो खोटा ठरलाय आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदावर विराजमान झालेत. दुसरा अजून एक व्यक्ती आहेत ज्यांचं माझं फार प्रचंड प्रेम आहे त्यांच्यावरती. काय आमचं दोघांचं एकमेकावर प्रेम आहे, ते म्हणजे लातूरचे अमित विलासराव देशमुख. त्यांची ओळख अशीच सांगावी लागते, Amit Deshmukh ही त्यांची ओळख नाही आहे, अमित विलासराव देशमुख अशीच त्यांची खरी ओळख आहे. ट्रूली युअर्स असं लिहित असतात आणि ट्रूली किती असतात हा प्रश्न आहे माझ्या मनात मोठा. या अमित देशमुखांना एक वाक्य बोलावं वाटलं होतं, जरा मी ते तुम्हाला ऐकवतो.
महाराष्ट्राचा इतिहास आहे, एकदा उपमुख्यमंत्री झालेला व्यक्ती पुन्हा मुख्यमंत्री होत नाही और जो मुख्यमंत्री कहता है की मी पुन्हा येईन, तो तो पुन्हा येतच नाही.
ऐकलं? यातल्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक, ते म्हणालेत की उपमुख्यमंत्री झालेला माणूस पुन्हा कधीच मुख्यमंत्री होत नाही. इथपर्यंत ठीक होतं, इथपर्यंत ठीक होतं. पुढे म्हणाले, जे मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणतात ते येतच नाहीत. आयला कमाल आहे, कमाल आहे. हा कसला माणूस बनलाय देवेंद्र फडणवीस नावाचा व्यक्ती मला माहित नाही, पण खतरनाक बनलाय जो काही बनलाय तो, किस मिट्टी का बनाया पता नाही है. त्या उपमुख्यमंत्री झाल्यावरही ते आले आणि मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हा शब्द उच्चारूनही ते आले.
अमित विलासराव देशमुख, आपण म्हणलात ते खोटं ठरलं. आजकाल देशमुखांची वाक्य खरी ठरण्याचे दिवस निघून गेले आहेत. मी तिसऱ्या एका व्यक्तीची बातमी दाखवतोय. काय मोठी बातमी मीडियाने केली. बरं, या व्यक्ती बोलतात तेव्हा त्यांच्याविषयी बोलावं का, छापावं का, याच्याविषयी काय विधिनिश्चित सोयरसुतक काहीच नाही उरलेलं, काहीच नाही उरलेलं. त्यांनी काय केलं? त्यांनी केलं असं की त्या म्हणाल्या की देवेंद्र फडणवीस भविष्यात राजकारणात कधीच येणार नाहीत, मुख्यमंत्री होणार नाहीत. बघा ती बातमी बघताय ना, त्यात तुम्हाला कळेल. सुषमा अंधारे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री काय, विरोधी पक्षनेता सुद्धा करता येऊ नये इतक्या जागा तुमच्या नेत्याला मिळाल्या. हा, अर्थात ते टोमणे मारत बसले, तुम्ही फडणवीस असाल तर आम्ही 20 आहोत, कारण 20 जागा आल्यात ना. काय कौतुक त्या 20 जागाचं, काय कौतुक. आमच्याकडे ते काही लोकांच्या कथा जुन्या सांगितलं का की आपल्या घरात काहीच नसताना सुद्धा मोठेपणा कसा सांगायचा असतो त्याच्यापैकी ते उदाहरण आहे. म्हणलं घर में नाही जवारीन अम्मा पुऱ्या पकारी, म्हणे घरात भाकरी करायला ज्वारी नाही आणि ह्यांची अम्मा पुऱ्या पकारी असते. कुठून तळणार आहे पुऱ्या, कुठून आणणार आहे गहू, कुठून करणार आहे पीठ, कुठं आहे तेल, कुठं आहे काय, पण घर में नाही जवारी अम्मा पुऱ्या पकारी. आपल्या गोष्टींना अशा मोठ्या सांगायची सवय आहे उद्धव ठाकरे आणि कंपनीला. म्हणजे कसं सांगतील माहिती आहे का, म्हणजे घरात ते खात असतील आंबाड्याची भाजी आणि पिवळ्याची भाकरी, पिवळे हे ज्वारीतला प्रकार, पिवळ्याची भाकरी, पण ते पिवळ्याची भाकरी आणि आंबाड्याची भाजी नाही सांगणार. घर में माँ ने पीले बादाम का परोठे और रोशन चिराग का सालन बनाए, बोले रोशन चिराग का सालन और पीले बादाम के परोठे. हा मोठेपणा सांगण्याची वृत्ती उद्धव ठाकरेंच्या मध्ये आहे. तुम्ही फडणवीस असाल तर आम्ही 20 आहोत, महाराष्ट्र आमच्या पाठीशी उभा. यांचा महाराष्ट्र म्हणजे मातोश्रीच्या पहिल्या मजल्याहून दुसऱ्या मजल्याहून तिसऱ्या मजल्याहून गेटपर्यंत. गेटमध्ये गेलं की महाराष्ट्रात गेले आणि गेटच्या बाहेर आले की महाराष्ट्राच्या बाहेर आले. यांच्यासोबत जे घडल ते महाराष्ट्रासोबत घडल. घडलंय. सुषमा अंधारे, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत. कोणी ज्योतिषी, कोणी राजकारणी, वाटेल ते बोलत होता, पण काही लोक अगदी खरं खरं सांगत होते. जे खरं सांगत होते त्यांचंही मी तुम्हाला दाखवणार आहे. हे आमचे संतोष अडगावकर आहेत, ज्यांनी स्पष्टपणे भाकीत वर्तवलेलं होतं. हे मतदानाच्या निकालानंतर तिसऱ्या दिवशी वर्तवलेलं ते भाकीत होतं, ते तुम्ही ऐका.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी साहेब मुख्यमंत्रीच होणार आहेत आणि आपल्याला ही कोड न्यूज उद्यापर्यंत मिळून जाईल सगळ्या.
ऐकलं? अजून एक दाखवतोय. महिला त्या जोशी होत्या म्हणून दुसऱ्या एक महिला मला दाखवायच्या आहेत. या श्वेता सरदेसाई आहेत, ज्यांनी फेसबुकवरून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील याचं भाकीत वर्तवलं होतं, ते ऐका.
पण ह्या तीन डेट्समध्ये मी वर्डिक्ट दिलं होतं नोव्हेंबरच्या की Devendra Fadnavisji is going to be the next CM of Maharashtra. आणि
ऐकलं? सुषमा अंधारे, जोशीबाई, Amit Deshmukh या दोन माणसांचं नीट ऐकलं पाहिजे आणि आपले भवितव्य भविष्य वर्तवताना आपण कोणासाठी तरी बोलतोय का याचा विचार केला पाहिजे. नमस्कार.